नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. पळासनेर येथील शिरपूर तालुक्यामधील अनेक अनेक गावातील जे वनपट्ट्यामधील जे नागरिक आहेत, आदिवासी बांधव आहे, जे एमपी आणि महाराष्ट्र बॉर्डरवर असतात, ते या ठिकाणी आले. नेमकं परिस्थिती काय आपण जाणून घ्या आणि हे कुठलं गाव आहे, बाबा काय सांगणार आपण, कुठल्या गावावर?
पळासनेर पासून आपले एक किलोमीटर आपले हैदयापाडा ग्रामपंचायत हे हैदयापाडा ग्रामपंचायत म्हणजे हे आपली जमीन आहे, जमीन आहे.
ग्रामपंचायत जमीन आहे.
एकोणीस ऐंशी एक्क्याऐंशी पासून जमीन खेळत आहे. सरकारकडून आपल्याला न्याय मिळत नाही. आज आपण धुळे जिल्ह्याला आले, उपजिल्हाधिकारी साहेबाकडे आपलं आवेदन जमा केले, कागदपत्र जमा केले. त्याने सांगतं की आपल्याला दोन हजार पूर्वीपासून कागद पाहिजे, तुम्ही वंचित आहे सांगतात. तर फॉरेस्टर डिपार्टमेंट आमची जमीन पंचानाव केलेली आहे दोन हजार पाच पासून. ते जमीन आम्ही खेळत आहे, आज कसत आहे आम्ही. आणि हे चार वेळी मोजणी झाली जीपीएस मशीन फारिशवाला. आणि आता जे आपला वन अधिकारी साहेब चिते साहेब सांगतो तुमची पुरावा पाहिजे, म्हणजे पुरावा दिलेली हे डॉक्युमेंट आम्ही दोन हजार पाच डिव्हिजन पासून वन अधिकारी पासून फॉरेस्ट पूर्वी रेकॉर्ड दिलेली आहे आम्ही. ते जमीन आमचं
गेल्या ऐंशी वर्षापासून हे लोक ते जमीन खेळतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एवढे जे आदिवासी लोक आहेत, तीनशे ते चारशे लोक या ठिकाणी त्या ठिकाणी मागणी करतायत. मॅडम काय सांगणार तुम्ही, जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी भेटलात, त्यांनी काय या ठिकाणी सांगितलं? कारण अनेक लोकांच्या ज्या वेळेस ते जमिनी मागतात ते जमिनी रद्द करण्यात येतात, काय सांगणार?
संबंधित अधिकाऱ्यांशी आज आमचं बोलणं झालं, पण त्यांनी सांगितलं की दोन हजार पाच नंतरचा पुरावा काही लोकांकडे होता तर तो मंजूर करण्यात आला आणि काही लोकांकडे नव्हता म्हणून तो नामंजूर होण्यात आला. पण आम्ही त्यांना निवेदन दिले की दोन हजार पाच पूर्वीचा पुरावा जो असेल तो पाठपुरावा आम्ही करू आणि सगळे डॉक्युमेंट रेडी करून आम्ही त्यांना अपील करू आणि तो मंजूर करण्यात यावा अशी आमची विनंती केली.
दोन हजार पाचच्या अगोदरचा जो पुरावा आहे तो मंजूर करण्यात यावा असं देखील यावेळेस सांग. आणखी काही प्रश्न जे आहेत या ठिकाणचे, जे वन विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्याकडे वारंवार हे जातात तरी देखील त्यांना न्याय, वन विभाग अधिकारी काय सांगणार बाबा तुमच्या, काय म्हणतात ते?
त्यांच्याकडे जाऊन आला मी रेंज ऑफिसला. मॅडमने जो चार वेळी जीपीएस मोजणी केली आमची जमीन, तीन एकड के चार एकड पाच एकड कोणी सात एकर भरली ते जमीन मोजणी झाली चार वेळ. तर हे मोजणी तुमची करून आम्ही रेकॉर्डरला तयार करून तुम्हाला आम्ही देतो आणि तुम्ही आता कलेक्टर ऑफिसला जावा आणि तुमचं जो निवेदन आहे नोटीस ते नाशिक पर्यंत जाईल, नाशिकहून तुम्हाला हायकोर्टाला तुमचा अपील जाईल असं त्याने बोललं.
देतो
म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिस आहे, तहसीलदार प्रांत कलेक्टर ऑफिसला जावा, तुमचं फाईल जमा करा. हे जमा करताना आमचा भारताचा बीजेपी अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री व केंद्रीय मंत्री आतरसिंग आर्य साहेबने त्याचं पत्र दिलं आम्हाला, तुम्ही जावा कलेक्टरला संबंधी करा, तुमचा दावा हाय तयार. हे माझा निवेदन.
मग किती लोक असतील त्या ठिकाणी, किती लोकांच्या जमिनी असतील?
आमचे अगोदरचे छत्तीस लोक दावा जमा झालेले आहे निवेदन, आणि आता पण आम्ही एकूण एकोणीस लोकांचा दावा जमा झालेले आहे आतरसिंग आर्य साहेबांचा.
हं. हं. नाही, आता तुम्हाला त्या ठिकाणी अडचण काय?
आता आमची कमीत कमी अडीच ते तीनशे माझ्या आसामी आहे, ते हे सुद्धा हे नाकारतात, तर दुसरं कसं करायचं फाईल याच्या पुढे आमचा विचार मानता मग.
हं. हं.
तर आमची जमीन आमच्या ताबे पाहिजे, आम्ही जमीन सोडणार नाही, जमीन कसणार आम्ही. सरकार कायदेशीर म्हणा की आपला महाराष्ट्र सरकार की भारत सरकार नाही दिल्ली, जो जो मोठा मोठा नेता अधिकारी त्याने सांगितलं हे की
तुम्ही आता त्या जमिनीवर काय पीक, आता सध्या पीक काय?
मक्का आहे, ज्वारी आहे, कपास आहे, मूंग चवळी जळून गेली सर्व.
हं.
आता गहू पेरता आम्ही, दादर पेरता, सर्व जमीनला आम्ही पेरणं चालू आहे गहू दादर.
हं.
हा, ते भरपूर गहू पिकारता आम्ही, एक झाड खोट नाही भेटणार आहे.
नाही, त्या स्थानिक स्थानिक जे वन विभागाचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील, मामलेदार असतील, त्यांचं काय म्हणणं आहे?
हा,
तुम्हाला वनपट्टे न देण्याचं कारण काय?
ते हे वन पट्टेवाले जे फारीस आहे ते मॅडम रेंजर ये बठे येतात, ते काय बोलतात, हे जमीन आज ते काल किंवा उद्या जमीन तुमच्या ताब्यात आहे, जमिनी सोडायचे.
हं. हं. हं.
आम्ही मोजणी करून गेले, तुमची जमीन आम्ही काही घेऊन जाणार नाही म्हटलं, तुम्ही खेडा.
मोजणी करून गेले आहेत तरी देखील जमीन मिळत नाही. मॅडम काय सांगणार, मोजणी केल्यानंतर काय वाटतं, कायद्यानुसार त्यांना ती जमीन मिळाली पाहिजे का?
कायद्यानुसार म्हणजे समजलं.
जमीन जमीन त्यांनी मोजणी केली, त्यांना दिली पाहिजे की नाही?
हो, दिली पाहिजे शासनाने, त्याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे, त्यांचं म्हणणं मांडून घ्यायला पाहिजे.
शासनाने जर मोजणी केली असेल तर वेळ का लावतायत? या ठिकाणी तीनशे ते चारशे लोकांची या ठिकाणी एक जमीन कसतायत आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला शासनामार्फत ही जमीन देण्यात आली आहे. आणि या ठिकाणी आज जे लोक आहेत एकोणीस लोकांचा दावा हा दाखल करण्यात आलाय आणि येणाऱ्या काळामध्ये अजून काही लोक आहेत त्यांना देखील ती जमीन देण्यासाठी शासनाने हे करावं. वन विभाग अधिकारी असेल व महाराष्ट्र शासन असेल, एमपी बॉर्डरचे काही अधिकारी असतील तर त्यांनी ह्या स्पॉटला जाऊन त्यांची जर मोजणी झाली असेल तर त्यांना ते जागा देण्यास हरकत नाही. आणि न्यायालयामध्ये देखील काही ठिकाणी या ठिकाणी गेले आणि कॅबिनेट मंत्री यांनी देखील यांना या ठिकाणचे पत्र दिले, पत्रानुसार देखील त्यांना ते न्याय मिळाले पाहिजे आणि लवकरात लवकर या लोकांना जो कसेल त्याची जमीन असा देखील जार या ठिकाणी आहे. आणि दोन हजार पाच नंतर जे अ, वन वन आभा वन विभागाचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये जल, जमीन, जंगल हा कस जो कसेल त्याची असेल तर यांना लवकरात लवकर तो जमीन करण्याचं शासनाने या ठिकाणी अ, अ, त्यांच्या संदर्भामध्ये शासनाने निर्णय घ्यावा आणि त्यांना या ठिकाणी ते जमीन द्यावं. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्याची भूमिका देखील या ठिकाणी या नागरिकांनी या ठिकाणी दर्शवली. कॅमेरामॅन निलेश डेरेसे, जानी पवार, D चोवीस तास मीडिया चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.